देवी कधी कुणाच्या ऋणात राहत नाही. तुम्ही जर देवीसाठी काम कराल.
इतिहासकारांकडून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार महालक्ष्मी देवीचे बांदिवडे येथील मंदिर साधारण तीन ते चार हजार वर्षांपूर्वीचे आहे.
नागू आणि म्हालकू असं नाव आहे त्याचं.
अच्छा.
म्हालकू म्हणजे महालक्ष्मी आणि नागू म्हणजे नागेश.
मी राज्यांची नावं घेणार नाही, पण गोव्यामध्ये मंदिरांचं सरकारीकरण झालेलं नाही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय भेद जाणवतो?
हा. प्रत्येक देवस्थानात वेगळे महाजन असतात. कुठलेही डिसिजन आम्ही घेत घेतो ते.
कुठेही संकटात अडकलो तरी देवीला जरी आम्ही हाक मारली मनापासून तर ती संकट निर्विघ्न पार पडतात.
या मूर्ती समवेतच हिंदूंनी वाचवून आणलेल्या कोलवे येथील महालक्ष्मी देवीच्या मूर्तीचा इतिहास असा. पंधराशे साठ पर्यंत जुलमी पोर्तुगीजांनी, जेसुइट फादर्सनी गोमंतकातील असंख्य मंदिरे पाडली. सर्वांची मुख्य मूर्ती म्हणून बांदिवड्यातील मूर्तीला मानण्यात आले आणि कोलव्यातील महालक्ष्मीला मूळ मूर्तीच्या उजव्या हाताला गाभाऱ्यात स्थान देण्यात आले.
पृथ्वीवरच्या सगळ्यात सात्विक स्थळांपैकी एक म्हणजे Goa राज्य. Goa म्हटलं की लगेच आठवतं सन, सँड आणि सी. पण ही गोव्याची खरी ओळख आहे का? जगभरात Goa म्हणजे बीचेस आणि चर्चेस असंच चित्र आहे. पण खरं तर Goa ही आहे विष्णूंचे सहावे अवतार भगवान परशुराम यांनी निर्माण केलेली भूमी. हिंदू धर्माचं चैतन्यमय वैभव. इथे असलेल्या भव्य, सात्विक आणि ऐतिहासिक मंदिरांमधून गोव्याची वास्तविक ओळख स्पष्ट होते. याच दृष्टिकोनातून the HiddenHinduGoa या विशेष व्हिडिओ सिरीजचा हा एक भाग.
नमस्कार, मी विक्रम डोंगरे. आपण आता टेम्पल टाउन ऑफ Goa म्हणून प्रसिद्ध असलेल्या फोंडा शहरात आहोत. तरी आता आपण येथून जवळच असलेल्या बांदिवडे गावातील प्रसिद्ध अशा महालक्ष्मी मंदिराकडे निघूया.
तर आता आपण आलो आहोत बांदिवडे गावातील प्राचीन अशा महालक्ष्मी मंदिरात. माझ्या पाठीमागं आपल्याला दिसत असेल, तर आपण या मंदिराकडे जाऊया. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महालक्ष्मी मंदिराचा इतिहास, मंदिरातील अतिप्राचीन अशा देवीच्या मूर्तीची माहिती, याबरोबरच मंदिरात जे उत्सव चालतात त्याच्याविषयी पण माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा, लाईक करा, त्याचबरोबर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. इतिहासकारांकडून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार महालक्ष्मी देवीचे बांदिवडे येथील मंदिर साधारण तीन ते चार हजार वर्षांपूर्वीचे आहे. भगवान परशुरामांसमवेत उत्तरेतून आलेल्या गौड सारस्वत ब्राह्मणांनी गोव्यात ग्रामसंस्थाने निर्माण केली. बांदिवडे ग्रामसंस्थानाने ग्रामदेवीच्या रूपात हे मंदिर त्या काळात बांधले. या अतिप्राचीन मंदिराचे आज झालेले हे भव्य दिव्य रूप आपण पाहत आहोत.
ही महालक्ष्मी जी आहे ना, हिचा उल्लेख नागेशीला शिलालेख आहे. नागेशीच्या मंदिराच्या समोर डाव्या बाजूला मला वाटतं तिथं असे पाषाण आहेत आणि त्याच्यामध्ये ते ती जी लिपी काय होती ना का, मोडी असेल किंवा ते- त्याच्यावर काहीतरी कोरलेलं आहे, त्याच्यावर आहे नागू आणि मालकू असं नाव आहे त्याचं.
मोडी लिपी. अच्छा.
मालकू म्हणजे महालक्ष्मी आणि नागू म्हणजे नागेश. ही ओर- कोल्हापूरची महालक्ष्मी जशी आहे तशीच ही आहे.
या मूर्ती समवेतच हिंदूंनी वाचवून आणलेल्या कोलवे येथील महालक्ष्मी देवीच्या मूर्तीचा इतिहास असा. पंधराशे साठ पर्यंत जुलमी पोर्तुगीजांनी, जेसुइट फादर्सनी गोमंतकातील असंख्य मंदिरे पाडली. पुढे पंधराशे सदुसष्ट मध्ये गोमंतकातील सर्वच मंदिरांना नष्ट करण्याचा तुघलकी निर्णय वाऱ्यासारखा पसरला. तेव्हा कोलवा येथील महालक्ष्मी देवीच्या मूर्तीला घेऊन सट्टो आणि फट्टो या दोन भक्तांनी समुद्रमार्गे ती मूर्ती आधी तळावलीत आणि नंतर बांदिवड्यात आणली. याच कालावधीत गोमंतकातील महालक्ष्मीच्या पाच मंदिरांना मूर्तींसकट नष्ट करण्यात आले होते. केवळ कोलवा येथील मूर्ती बांदिवडे या सुरक्षित स्थळी आणण्यात आली. तेव्हा सर्वांची मुख्य मूर्ती म्हणून बांदिवड्यातील मूर्तीला मानण्यात आले आणि कोलव्यातील महालक्ष्मीला मूळ मूर्तीच्या उजव्या हाताला गाभाऱ्यात स्थान देण्यात आले. तिचीही पूजा गेली साधारण पाचशे वर्षे अव्याहत केली जाते. सट्टो आणि फट्टो या ऐतिहासिक भक्तांचा मंदिरात आजही आदर केला जातो.
ज्यावेळी कोलव्यातून इकडे महालक्ष्मी आणली, ती आणणारे हे तुमचे सट्टो फट्टो जे आहेत ना, हे हे आगापूर की आडपई असा गावात, आणि इथं आणल्यानंतर मग त्यावेळच्या काय परिस्थितीप्रमाणे मग त्यांनी तिथल्या जे जे कोण त्यावेळी जबाबदार व्यक्ती होत्या त्यांनी त्या ह्याच्यामध्ये तिला समाविष्ट केली ह्या महालक्ष्मी, असा त्याचा इतिहास आहे.
अच्छा, तर आता आपल्या सोबत महालक्ष्मी मंदिर संस्थानाचे अध्यक्ष श्री हर्षद कामतजी आहेत.
नमस्कार.
नमस्कार कामतजी. तर कामतजी, मंदिराचा एकूण जे वेगवेगळे उत्सव आहेत किंवा मंदिराची दैनंदिन पण जी काही पूजा उपासना चालते त्याच्याविषयी आमच्या दर्शकांना माहिती द्या.
हो. हो.
महालक्ष्मी संस्थानात आता आमचा उत्सव जो असतो तो प्रत्येक शुक्रवारी असतो. सायंकाळी साडेआठ वाजता महालक्ष्मी देवीची पालखी असते. पालखी झाल्यानंतर आरती असते नऊ वाजता आणि त्याच्यानंतर आमच्या देवस्थान नेहमी लोकांना जे कोण भाविक येतात त्यांना त्यांच्यासाठी फराळ आणि जेवणाची व्यवस्था असते आमची. आता उत्सवासंदर्भ बोलायचं म्हटलं तर आपला आपली जी सुरुवात होते ती गुढीपाडव्याने. गुढीपाडवा झाल्यानंतर आमची मेन जो उत्सव असतो तो रामनवमी. आमचे दोन जत्रा म्हणतात तशी, एक रामनवमी आणि दुसरं नवरात्र. रामनवमीमध्ये आपला पाच दिवसाचा मोठा कार्यक्रम असतो, रामजन्म असतो इकडे. त्या हा तर एवढा मोठा कार्यक्रम असतो, त्या दिवशी काही नाही तर दहा ते पंधरा हजार भाविक इकडे येतात. त्यांची सगळी जेवणाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था ही सगळी आम्ही महालक्ष्मी संस्थानात करतो. तर आमची म्हणजे मोठी जत्रा अशी आम्ही आम्ही समजतो. श्रावण महिन्यात तर आपला मोठा कार्यक्रम असतो. दुसऱ्या श्रावण शुक्रवारी आपल्याकडे वरदलक्ष्मी व्रत असतो आणि वरदलक्ष्मी व्रतात कमीत कमी दीडशे दोनशे बायका इकडे बसून एक मोठा कार्यक्रमात इकडे वरदलक्ष्मी व्रत साजरा करतो. त्याच्यानंतर रात्री सगळ्या लोकांना महाप्रसाद असतो. जो मो दुसरा मोठा कार्यक्रम म्हणजे आपलं नवरात्र. हे जो नवरात्र आहे that is the biggest event. आमच्या संस्थानातला सर्वात मोठा इव्हेंट म्हणजे नवरात्र. नऊ दिवस मखरोत्सव असतो. सायंकाळी कीर्तन चालू होतं, आठ वाजता कीर्तन चालू होतं, दहा वाजता आपली <laughs> मखराची आरती असते आणि मखरात मखरात देवी बसून ती त्या त्याचा झुला असं करतो करतो आपण.
सो ते नऊ दिवस, दहाव्या दिवशी दसरा असतो. याच्यामध्ये पण अष्टमीच्या दिवशी आपली सुवर्णशिबिका असते आणि देवी सुवर्णशिबिकेत निघते. वर्षातून चार वेळा सुवर्णशिबिका असते आणि त्यातून देवी बाहेर निघ निघते. आता लास्ट डे दसऱ्या दिवशी आपण सीमोल्लंघन करतो. त्या दिवशी दिवाळीच्या दोन दिवस अगोदर म्हणजे धनत्रयोदशी दिस दिवसा आपली <clears throat> दीपरत्न ती सेवा चालू होते. म्हणजे आतमध्ये सगळे पणत्या पेटवतात दुपारी आणि सायंकाळी बाहेर पूर्ण प्राकारात. तो तो दीपोत्सव म्हणतात त्याला. तो दीपोत्सव अराउंड फॉर्टी डेज चालतो. तो तो आपल्या देवस्थानात मोठा कार्यक्रम असतो.
तर कामतजी, मंदिर संस्थानाकडून अन्य पण जे काही समाजकार्य आहे, जे काही इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे जे कार्य चालू आहे त्याच्याविषयी आमच्या दर्शकांना सांगा.
We have got the biggest infrastructure in our in in Goa. त्याच्यामध्ये कसं आहे की आपल्या मंदिरात डेली एकशे पन्नास लोकांची फ्री अन्नदान सेवा होते एव्हरी डे. दुपारी एकशे पंचवीस लोकांसाठी आणि रात्री पंचवीस ते तीस लोकांसाठी. त्याशिवाय सकाळी पंच्याहत्तर ते शंभर लोकांसाठी आपण मोफत नाश्ता देतो. जे कोणी आमच्या रूममध्ये राहायला असतात त्यांना मोफत सेवा असते. हे म्हणजे अन्नदान अन्नदानाचं मोठं कार्य आपल्याकडे चालू आहे. We have got biggest infrastructure in rooms. आता आमच्याकडे almost eighty four rooms available आहेत. Eighty four rooms, all are A C rooms. आता कोणाला ए सी नको आहे तर आम्ही नॉन ए सी पण देतो. त्याशिवाय हा न समोरचा जो प्रोजेक्ट चालू आहे तो पण आता कम्प्लिशनला पोचला आहे. त्याच्यामध्ये पण सतरा रूम्स आहेत. सो आता आमच्याकडे शंभर रूमचा इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आता कोणालाही मोठं कार्य, लग्न, मुंज वगैरे करायची असेल तर आपल्याकडे फुल इन्फ्रास्ट्रक्चर आहे. कोणीही येऊन ते करू शकता. म्हणजे डेस्टिनेशन वेडिंग वगैरे करतात ते इकडे व्यवस्थित करू शकतो.
आणि ह्याला एक आध्यात्मिक टच आहे, कारण साक्षात देवीच्या सानिध्यात हे धर्मकार्य.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली sec we have got almost five halls. पाच हॉल आहे आपल्याकडे. म्हणजे पाचशे कॅपॅसिटी, सहाशे कॅपॅसिटी, चारशे कॅपॅसिटी, दोनशे कॅपॅसिटी. म्हणजे कोणाला जर छोट्या का छोट्या स्वरूपात करायचं असेल तर छोट्या स्वरूपात करू शकतो, मोठ्या स्वरूपात पाहिजे तर मोठ्या स्वरूपात करू शकतो. ही सगळी इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे.
तर कामतजी, आपली स्वतःची कुलदेवी पण महालक्ष्मी माता आहे.
हो हो
तुम्ही तर स्वतः आता अध्यक्षपद म्हणून सेवारत पण आहात, तर आपल्याला देवीकडून मिळालेले काही अनुभव, अनुभूती ती पण आमच्या दर्शकांना सांगू शकता.
बरोबर बरोबर. मला एक गोष्ट सांगतो, म्हणजे मी आता नऊ वर्ष, म्हणजे माझा तिसरा टर्म आहे अध्यक्ष म्हणून, सहा वर्षे कंप्लीट झाली, आता सात सातवं वर्ष चालू आहे. मी सगळ्या आमच्या आमचं एकच मंदिर आहे गोव्यामध्ये जिकडे सगळी कमिटीचे जे मेंबर आहेत ते एकदम young member, young young team आहे. त्यांना मी एकच सांगतो की देवी कधी कुणाच्या ऋणात राहत नाही. तुम्ही जर देवीसाठी जर दहा मिनटं तुम्ही जर तुम्ही काम कराल देवीसाठी, देवी तुमच्यासाठी शंभर मिनटं देईल. सो नेहमी मी देवीला त्यांना सांगतो की तुम्ही देवीचं काम करा, देवी तुम्हाला जे का तुम्ही काम केलं आहे त्याच्या दहा पटीने तुम्हाला देईल. आणि ही प्रचिती मला पण आली आहे आणि मी माझ्या सगळ्या कमिटी मेंबरांना आणि यंग जनरेशनला पण हेच सांगणार की देवाकडे तुम्ही जुळून राहा, देव तुमच्याकडे जुळून राहील.
आणि अजून एक विशेषत्व हा एक भाग लक्षात येतो, मी राज्यांची नावं घेणार नाही, पण गोव्यामध्ये मंदिरांचं सरकारीकरण झालेलं नाही.
हां, हो.
मंदिराचे आपल्यासारखे देवाचे भक्तच मंदिराचं व्यवस्थापन पाहत आहात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय भेद जाणवतो?
नाही, काय होतं माहीत आहे, आता बघा, these are private temples.
अन्य या
Private temple म्हणजे कसं असतं, आमचे महाजन असतात आणि त्यांच्या अंडर ही देवस्थानं चालतात. कसं असतं, प्रत्येक देवस्थानात वेगळे महाजन असतात. आम्ही आपल्या महाजनाची सगळी नेहमी सगळी चौकशी घेतो. त्यांच्या त्यांच्या आपलं आता कुठलेही डिसिजन आम्ही घेत घेतो ते जनरल बॉडीच्या अप्रुव्हलशिवाय काही करत नाही. तो सगळे एकजुटीने आपण काम करतो. That is a reason हे देवस्थानं व्यवस्थित चालतात. आणि आम आम्हाला देवाच्या कृपेने ते माझा तर अनुभव असा आहे की आमच्या सगळ्या महाजनांनी आम्हाला फुल सपोर्ट केलेला आहे. म्हणून मी दोन वेळा म्हणजे तीन वेळा म्हणजे विदाऊट इलेक्शन युनॅनिमसली आलो आहे.
युनॅनिमसली,
सो सगळ्यांचा सपोर्ट होता, सगळ्यांचा कार्याला आपला त्यांनी सहकार्य केलं म्हणून हे शक्य झालं. तो महाजनांचा पूर्ण मोठा सहभाग असतो देवस्थान व्यवस्थित चाल चालायला.
आणि निर्णय घेण्यामध्ये पण प्रत्येकामध्ये ती भक्ती असते भगवंताप्रती, त्या ह्याच्यातून तो निर्णय घेतला जातो.
बरोबर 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 बरोबर.
आता माझ्यासोबत महालक्ष्मी मंदिराचे, महालक्ष्मी देवीचे भक्त आणि त्यांची कुलदेवी असलेले प्रथमेश श्रीमंत उपस्थित आहेत. तर प्रथमेशजी, आपल्याला देवीकडून कशी कृपा आपण अनुभवत आहात किंवा काय अनुभूती असेल त्याच्याविषयी थोडक्यात.
कुठेही संकटात अडकलो तरी देवीला जरी आम्ही हाक मारली मनापासून तर ती संकट निर्विघ्न पार पडतात. आणि तसंच आज झालंय. मागच्या वेळी आम्ही एक काहीतरी मागच्या आठवड्यात शुक्रवारी बोललो की एक माझं काम होऊ दे, तर त्यांनी ती प्रचिती आजच दिली.
अच्छा, सुंदर.
म्हणजे तुम्हाला सांगू, हे असं आहे की देवी प्रत्येक भक्ताला पावते. मनातून फक्त तिला हाक मारायची, ती तुमच्यासोबत उभी असते, कधी तुम्हाला कधी कुठे सोडून जात नाही. सो जसं माझं काम आज झालेलं आहे तसंच, कारण अडचणीत होतो त्या अडचणीतून त्यानेच बाहेर काढलंय. म्हणून आता पुजाऱ्यांनी तेच सांगितलं, बाबा देवीने मार्ग दाखवलाय.
म्हणजे आपण जे म्हणतो भाव तिथे देव, तर प्रत्यक्ष त्याची प्रचिती.
बरोबर. कारण थोडे आता नवीन मुलं म्हणणार यंग जनरेशन की देव नसतो, हे नसतो, ते नसतो, यंग जनरेशन, पण तसं नसतं. सृष्टी तर देवी देवा देवी देवतानेच निर्माण केलेली आहे. आणि सनातन हा आमचा सर्वात जुना धर्म आणि मी सनातन धर्मात जन्मलो याचा मला प्राऊड फील होतो.
महालक्ष्मी मंदिर गोव्याची राजधानी पणजी शहरापासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे, तर मडगाव रेल्वे स्टेशनपासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. खाजगी बसगाडी, रेंटल कार घेऊन या ठिकाणी सहजपणे पोचता येते. देवीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मुक्कामाचीही येथे चांगली व्यवस्था आहे. ही व्यवस्था मूलभूत सुविधांसह परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे मंदिरात भोजनालयही आहे. चहा, नाश्ता, दुपारचा आणि रात्रीचा महाप्रसाद यांची उत्तम व्यवस्था इथे आहे.
शेवटी एक आवाहन, तुम्ही Goa फिरायला येणार असाल तर बांदिवडे गावातील हे महालक्ष्मी मंदिर अवश्य पहा. गोव्याची परंपरा, सात्विकता आणि आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायची असेल तर बांदिवडे गावातील महालक्ष्मी मातेचे दर्शन अवश्य घ्या. धन्यवाद. नमस्कार.